पुसद येथे वखार महामंडळामध्ये एका शेतकऱ्याने सोयाबीनचे पोते ठेवले होते. दरम्यान शेतकऱ्याची मुलगी हे सोयाबीन पोते घेण्यासाठी वखार महामंडळाच्या अधीक्षकाकडे गेली, मात्र अधीक्षकाने त्या मुलीला तात्काळ रात्री बारा वाजेपर्यंत उभे ठेवले. त्यामुळे त्या अधीक्षक आणि डाटा ऑपरेटरवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या मुलीने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. एका शेतकरी मुलीला स्वतःचे सोयाबीन पोते घेण्यासाठी रात्र होईपर्यंत तात्काळ ठेवल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पुसद वखार महामंडळाचे निरीक्षक यांचा प्रतापामुळे शेतकऱ्यावर अन्याय होऊन आर्थिक फटका बसलाय. दोषी असलेल्या साठा अधीक्षक यांच्यावर कठोर कारवाईसाठी यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांना शेतकरी मुलीने तक्रारीतून मागणी केली आहे. पुसद शहरातील वासिम रोडवरील वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये प्रकाश काळे या शेतकऱ्यांनी आपले दीडशे क्विंटल सोयाबीन पोते ठेवले होते. सहा फेब्रुवारीपर्यंत सोयाबीनची खरेदी नाफेड मार्फत शेवटची तारीख असल्याने त्यांची मुलगी ही सोयाबीन पोते घेण्याकरिता मालवाहू वाहन घेऊन गोडाऊनला गेली. मात्र साठा अधीक्षक यांनी वेळकाढू धोरण अवलंबले व असभ्य वर्तणूक केली. तसेच सात फेब्रुवारी रोजी तुमचे माल नाफेड मार्फत खरेदी करून देतो, माझे नाफेड अधिकाऱ्यांशी बोलणे झाले असे सांगून कार्यालयातून काढता पाय घेतला. तसेच भ्रमणध्वनी सुद्धा बंद करून ठेवला. कार्यालयातील डाटा ऑपरेटर व अन्य कर्मचारी यांना शेतकरी मुलीने सोयाबीन पोते देण्याची विनंती केली, मात्र त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देत असभ्य वागणूक दिली. आपले सोयाबीन मिळेल या आशेने शेतकरी मुलगी गोडाऊन परिसरातच रात्री दहा वाजेपर्यंत तात्काळ उभी होती. अधीक्षक व डाटा ऑपरेटर तसेच संबंधित कर्मचारी यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेल्या तक्रारीत शेतकऱ्या मुलीने केली आहे.
माझे वडील प्रकाश बापूजी काळे, राहणार पुसद, हे एक सामान्य शेतकरी असून त्यांचे ब्रेन ट्यूमरचे ऑपरेशन झाले आहे आणि गेली दहा वर्ष झालेत ते आजारी आहेत. आणि मी एक शेतकरी कन्या म्हणून त्यांच्या वतीने त्यांचा वखार मंडळात असलेला माल काल नाफेड केंद्रामध्ये शेवटची खरेदी असल्याकारणाने मी योग्य वेळेत गेले असता आणि त्यांचे कागदपत्र घेऊन गेले असता मला तेथील पुरवठा अधिकारी जे आहेत महेश गिरी यांनी तिथे ताटकळत ठेवलं व माझा माल मला दिला नाही. त्या अनुषंगाने माझा कालचा पूर्ण वेळ तिथं निघून गेला आणि मी रात्री बारा वाजेपर्यंत जवळपास त्यांची वाट बघत होते, तरी त्यांनी मला तो माझा माल काढून नाही दिला आणि याच्यामध्ये आमचा पूर्ण वेळ गेला आणि आमचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. तर यवतमाळ जिल्हा हा आधीच शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून महाराष्ट्रात ओळख असून माझ्यासोबत झालेला कालचा प्रकार हा फार निंदनीय व हीन होता. वखार अधीक्षक महेश गिरी व कर्मचारी सतीश जाधव यांनी जी मला आश्वासन दिली होती की आज दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रो रोजी माझी खरेदी होईल. त्या अनुषंगाने माझं झालेल्या नुकसान नुकसानीचा मोबदला द्या देण्यात यावा आणि त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई करण्यात यावी. तरी पण मी कलेक्टर साहेबांकडे तक्रार घेऊन आले आहे आणि तिथे मी तक्रार दिली आहे. तर जिल्हाधिकारी सरांना मी एवढीच विनंती करते की यात माझा योग्य न्याय व्हावा आणि माझ्या वडिलांची नुकसान भरपाई करण्यात यावी. धन्यवाद.